नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन अपडेटमध्ये. मित्रांनो, उद्या एक भव्यदिव्य असं शितोळेनगर निमसोड या फाटीवर एक भव्यदिव्य असं ओपनचं बैलगाडी शर्यतीचं जे काही मैदान संपन्न होणार आहे. आणि मित्रांनो, या मैदानामध्ये अनेक रतीमरती उपस्थित राहणार आहेत. अनेक लढती आपल्याला या मैदानामध्ये पाहायला मिळणार आहे. तरी या मैदानाचे लालट काढायला सुरुवात झालेली आहे आणि आपण या व्हिडिओच्या माध्यमातून काही नामांकित नंदीचे गट क्रमांक आणि तास क्रमांक तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर बघूया. तर मित्रांनो, उद्या आपल्याला वेगा शेवट सर्जेच्या नावाने एक चिठ्ठी निघालेली आहे. ती म्हणजे गट क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 4मध्ये सर्जेच्या नावाने चिठ्ठी आहे. तर सर्जे आपल्याला उद्या कदाचित पळताना पाहायला मिळू शकतो. त्याचबरोबर मित्रांनो, उद्या नक्कीच आपल्याला बकासूरच्या पायऱ्याबद्दलचं कन्फ्युजन वाढतच आहे, कारण की उद्या चिमण्या आणि साईच्या नावानं चिठ्ठी निघालेली आहे. दोन चिठ्ठ्या निघालेल्या आहे चिमण्या आणि साईच्या नावानं. तर मित्रांनो, माझ्या माहितीनुसार उद्या साई आणि शंभू आपल्याला पळताना पाहायला मिळू शकतो आणि साई आणि शंभू आपल्याला सेमी गट क्रमांक 9मध्ये तास क्रमांक 4मध्ये एक चिठ्ठी निघालेली आहे आणि गट क्रमांक 16मध्ये तास क्रमांक 4मध्ये एक चिठ्ठी निघालेली साई आणि शंभूच्या नावानं. तर बघूया शंभू आणि साई पळतोय की चिमण्या आणि साई पळतोय. त्याचबरोबर मित्रांनो, शेवाळ्याबांचा पाखऱ्या, शेवाळबांचा पाखऱ्या नक्की कोणत्या गटात पाळणार? तर मित्रांनो, शेवाळ्याबांचा पाखऱ्या आपल्याला गट क्रमांक 10मध्ये तास क्रमांक 1मध्ये पाळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर भोपडीकरांचा लाडू, चालू सीझनचा गुलालाचा बेताज बादशाह म्हणून ओळख आहे अशी लाडू आपल्याला गट क्रमांक 10मध्ये तास क्रमांक 3मध्ये पाळताना पाहायला मिळेल मित्रांनो, लाडू. त्याचबरोबर मित्रांनो, आट्टी आणि तट्टीची लढत एका गटामध्ये होणार आहे. ती लढत म्हणजे गट क्रमांक 9मध्ये. तर मित्रांनो, नक्की गट क्रमांक 9मध्ये कोण कोण लागलेले आहेत? तर मित्रांनो, पहिली गाडी लागलेली आहे चिमण्या शंभू आणि साईची गाडी मित्रांनो गट क्रमांक 9मध्ये तास क्रमांक 4वर एक लागलेली आहे. त्याचबरोबर गट क्रमांक 9मध्ये तास क्रमांक 6वर मथुर आणि रुद्रा घरचा साज उद्या आपल्याला पाळताना पाहायला मिळणार आहे गट क्रमांक 9मध्ये. त्याचबरोबर गट क्रमांक 9मध्ये तास क्रमांक 7मध्ये बैजा आणि लखन, संभाजीनगर एक्सप्रेस लखन आणि बैजा ही जोडी पाहताना पाहायला, म्हणजेच चिमण्या विरुद्ध मथुर विरुद्ध लखन ही अटीतटीची लढत आपल्याला गट क्रमांक 9मध्ये पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर मथुरच्या नावानं दुसरी देखील चिठ्ठी एक निघालेली आहे गट क्रमांक 17मध्ये तास क्रमांक 2मध्ये. तरी गट क्रमांक 17मध्ये पण एक आट्टी आणि तट्टीची लढत पाहायला मिळणार आहे मित्रांनो. तर गट क्रमांक 17मध्ये कोणाकोणाच्या नावाने चिठ्ठी निघालेली आहे? तर मित्रांनो, पहिली चिठ्ठी म्हणजे गट क्रमांक 17मध्ये तास क्रमांक 6मध्ये भुंगा भुंगा लागलेला आहे मित्रांनो गट क्रमांक 17मध्ये तास क्रमांक 6मध्ये. आणि गट क्रमांक 17मध्ये तास क्रमांक 7मध्ये दिवाण्याची चिठ्ठी लागलेली आहे मित्रांनो. विठ्ठल भूतकर अजय शेट यांचा दिवाण्याची, म्हणजेच की भुंगा वर्सेस दिवाण्या वर्सेस मथुर ही लढत आपल्याला गट क्रमांक 17मध्ये पाहायला मिळेल. त्याचबरोबर मित्रांनो, उद्याच्या मैदानामध्ये आपल्याला आपला लाडका दशम हिंद केसरी, रुस्तम हिंद केसरी, अक्रम हिंद केसरी बकासूर नक्की कोणत्या गटात पाहायला मिळेल? बकासूरच्या पायरीची कन्फ्युजन वाढतच चाललेलं आहे. पण उद्या आपल्याला आपला लाडका अक्रम हिंद केसरी बकासूर आणि चिमण्या जर पळाला तर ही जोडी आपल्याला गट क्रमांक 18मध्ये तास क्रमांक 2मध्ये ही जोडी पळताना पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.